बीड जिल्ह्यामध्ये हत्येच्या घटना आता दिवसेंदिवस वाढत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यामुळे पोलीस प्रशासनावरील असलेला वचक हा कुठंतरी कमी होत असल्याचे ह्या घटनेतून आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच तसेच भाजपचे बूथ प्रमुख असलेले संतोष देशमुख यांची देखील हत्या करण्यात आली. याचबरोबर माजलगाव शहरातील भाजपचे पदाधिकारी असलेले बाबासाहेब आगे यांची देखील हत्या करण्यात आल्याच्या घटना आपल्याला पाहण्यास मिळालेल्या आहेत. आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर राज्याचे मुख्यमंत्री तसंच गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे गहिनीनाथ गडाच्या नारळी सप्त्याच्या सांगतासाठी येणार असून हे आज बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेविषयी कुठले पाऊल उचलणार हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असून आज ते संतोष देशमुख व बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांना सात्वनपर भेट देणार का असा देखील प्रश्न आता ह्या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण गेल्या कित्येक वर्षापासून भाजपचे काम करणारे संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. ह्याचबरोबर गेल्या कित्येक वर्षापासून एकनिष्ठेने भाजपचे काम करणारे बाबासाहेब आगे ह्या कार्यकर्त्याची देखील माजलगाव शहरामध्ये भर दुपारी कोयत्याने वार करून हत्या केल्याची घटना आपण पाहिलेली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्हा दौऱ्यावर येणार असल्यामुळे बीड जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था कुठंतरी बिघडली असून हे सरळ करण्याचं काम ते ह्या दौऱ्याच्या निमित्ताने करणार आहेत का असा देखील प्रश्न ह्या हत्या घटनेमुळे आता उपस्थित केला जात आहे. आज देवेंद्र फडणवीस हे बाबासाहेब आगे व संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना सात्वनपर भेट देणार का हा देखील प्रश्न आता तितकाच महत्त्वाचा आहे. कारण राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे बीड जिल्ह्यामधील पोलीस प्रशासनावरील झालेला वचक कमी व अधिकाऱ्यांच्या लागेबांध्यामुळे ह्या घटना घडत असल्यामुळे आता ह्या अधिकाऱ्यांना सरळ करण्याचं काम देखील ते ह्या निमित्ताने करणार का असा देखील प्रश्न आता समस्त गावकऱ्यातून उपस्थित केला जात असून आज बाबासाहेब आगे व संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे त्यांचे कुटुंब उघड्यावर आल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत असून त्यांच्या कुटुंबियांना उभा करण्याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही कुठली ठोस भूमिका घेणार आहेत का हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार असून एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.